आम्ही अनेक मंत्र्यांच्याकडे, अनेक मुख्यमंत्र्यांच्याकडे अशा मागण्या करत होतो, पण कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी आम्हाला समोर घेऊन, आम्हाला बरोबर बसून, आमच्याबरोबर चर्चा करून, आमचे प्रश्न समजावून घेऊन, आमच्या काय अडचणी आहेत, काय अडीअडचणी आहेत हे समजून कुणी घेतलंच नाही. ह्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे खरोखर मुख्यमंत्री आहेत, कारण त्यांनी आम्हाला बरोबर घेतलं, आम्हाला समोर बसवलं, त्यांच्याबरोबर बसवलं, आमचं काय म्हणणं आहे ते त्यांनी ऐकून घेतलं. ऐकून घेऊन त्याच्यावरती त्यांच्या सचिवांच्या बरोबर, इतर मंत्र्यांच्याबरोबर त्यांनी चर्चा करून 12 फेब्रुवारीच्या आम्ही मांडलेल्या मागण्या त्यांनी 22 फेब्रुवारीला अजितदादांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करून टाकली. ह्याचा अर्थ काय होतो? ह्याचा अर्थ असा होतो की सन्माननीय मुख्यमंत्री हे नुसतेच एका जातीपातीचे नाहीत, ते हे रयतेचे मुख्यमंत्री आहेत, सगळ्या जाती धर्माचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी आमच्यासारख्या छोट्या छोट्या जातींना.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय महाराष्ट्र. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहेत.
धन्यवाद.
आज आपल्याबरोबर ॲडव्होकेट डॉक्टर PB. कुंभार हे आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
PB. कुंभार हे गेले अनेक वर्ष OBC समाजासाठी काम करत आहेत. खूप अनेक त्यांनी या OBC समाजासाठी संपूर्ण आयुष्य वाहून घेतलेलं आहे आणि असं असताना आत्ता ते शिवसेनेच्या शिंदे गटात गेलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांना समन्वयक म्हणून, राज्याचे समन्वयक म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली आहे.
राज्याचं समन्वय.
अतिशय महत्त्वाचं पद आहे. सर, तुमचं या अभिनंदन करतो की तुम्हाला या पदावर तुम्हाला हे पद बहाल करण्यात आलेलं आहे, हे पद देण्यात आलेलं आहे. काय सांगाल या पदाबद्दल आणि तुम्ही शिवसेना का जॉईन केली? तुम्ही शिवसेनेमध्ये शिंदे गटच का जॉईन केला?
अत्यंत <clears throat> महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. सर्व जनतेपर्यंत ही माहिती जायला हवी. त्याचं कारण असं आहे की आम्ही 12 तारखेला मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली होती. 12 तारखेला, 12 फेब्रुवारीला त्यांनी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला 12 बलुतेदारांच्यासाठी वेळ दिली आणि अतिथी सभागृहामध्ये आम्हाला वेळ देऊन आमची मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये आम्ही 12 बलुतेदार आणि 18 आलुतेदारांनी आणि OBCच्या काही लोकांनी अनेक मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या. उदाहरणार्थ 12 बलुतेदार 18 आलुतेदारांच्यासाठी एक संत गाडगे बाबा आर्थिक विकास महामंडळ त्यांनी द्यावं. त्यांनी हा प्रश्न लगेच त्यांनी मान्य केला आणि पुढच्या अधिवेशनामध्ये आम्ही त्याच्यावरती कार्यवाही करू असं त्यांनी आश्वासन दिलं 12 फेब्रुवारी रोजी. त्याच्यानंतर शिंपी समाजाचा नामदेव महाराजांच्या स्मारकाचा प्रश्न होता. ते पंढरपूर येथे शिंपी समाजाच्या नामदेव महाराजांचं एक आंतरराष्ट्रीय स्मारक उभा करावा अशी एक मागणी आम्ही त्याच्यामध्ये मांडली, तेही त्यांनी ॲक्सेप्ट केली. आम्ही तिसरी मागणी मांडली की आमच्या संत गोरोबा काकांच्या समाधीस्थळाला एक अ दर्जा, पर्यटनाचा अ दर्जा द्यावा, ही मागणी आम्ही त्यांच्यासमोर ठेवली, तीही मान्य केली. त्याच्यानंतर नाभिक समाजाची जीवा महालेंचा एक प्रश्न तिथं उपस्थित केला. त्याच्यामध्ये जीवा महालेंचं प्रतापगडावरती एक स्मारक, मोठं स्मारक उभा करावं, तेही त्यांनी मान्य केली. त्याच्यानंतर अशा एक विश्वकर्मा समाजाची मागणी होती, तेही त्यांनी मान्य केली. अशा आमच्या 12 बलुतेदारांच्या मागण्या त्यांनी अत्यंत रोखठोकपणे तिथं मान्य केल्या आणि 22 फेब्रुवारीला अर्थसंकल्पीय अधिवेशन आपल्या मुंबईमध्ये झालं आणि त्या अधिवेशनामध्ये ह्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्या आणि त्याला आर्थिक तरतूद केली. म्हणजे आजपर्यंत आम्ही अनेक मंत्र्यांच्याकडे, अनेक मुख्यमंत्र्यांच्याकडे अशा मागण्या करत होतो, पण कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी आम्हाला समोर घेऊन, आम्हाला बरोबर बसून, आमच्याबरोबर चर्चा करून, आमचे प्रश्न समजावून घेऊन, आमच्या काय अडचणी आहेत, काय अडीअडचणी आहेत हे समजून कुणी घेतलंच नाही. ह्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे खरोखर मुख्यमंत्री आहेत, कारण त्यांनी आम्हाला बरोबर घेतलं, आम्हाला समोर बसवलं, त्यांच्याबरोबर बसवलं, आमचं काय म्हणणं आहे ते त्यांनी ऐकून घेतलं. ऐकून घेऊन त्याच्यावरती त्यांच्या सचिवांच्या बरोबर, इतर मंत्र्यांच्याबरोबर त्यांनी चर्चा करून 12 फेब्रुवारीच्या आम्ही मांडलेल्या मागण्या त्यांनी 22 फेब्रुवारीला अजितदादांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करून टाकली. ह्याचा अर्थ काय होतो? ह्याचा अर्थ असा होतो की सन्माननीय मुख्यमंत्री हे नुसतेच एका जातीपातीचे नाहीत, ते हे रयतेचे मुख्यमंत्री आहेत, सगळ्या जाती धर्माचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी आमच्यासारख्या छोट्या छोट्या जातींना बरोबर घेऊन आमचं म्हणणं ऐकून आम्हाला त्यांनी <clears throat> एक वेगळ्या प्रकारे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्हाला त्यांच्याबरोबर घेतलं. म्हणून मी व्यक्तिशः त्यांचे तर आभार मानतोच, पण त्याचबरोबर आम्हाला त्यांच्याबरोबर घेऊन जाण्याचं मोठं काम आमचे योगेशजी केदार मराठा समाजाचे आहेत, परंतु आमचे समन्वयक आहेत, मुख्यमंत्री आणि 12 बलुतेदारांच्यामधले समन्वयक आहेत. ह्या योगेश केदारांनी आम्हाला त्यांच्याबरोबर नेलं, त्यांच्या तिथं नेलं, त्यांच्यावर आमची चर्चा घडवून आणली. त्याच्यामध्ये आमचे महाराष्ट्राचे 12 बलुतेदार OBC विभागाचे म्हणजे शिवसेनेचे अध्यक्ष सोमनाथ काशी हेही आमच्याबरोबर होते, ते आले आमच्याबरोबर. त्याच्यानंतर असे अनेक मंडळी, त्याच्यामध्ये बालाजी शिंदे होते किंवा इतर अजून आमचे 12 बलुतेदार संघटनेचे सतीश दरेकर होते. हे आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या सगळ्या मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आश्चर्य वाटेल, आम्हाला तर आश्चर्य वाटलंच, पण महाराष्ट्रातल्या ह्या 12 बलुतेदार, 18 बलुतेदार आणि OBC समाजाला आश्चर्य वाटेल इतक्या तत्परतेने त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या. म्हणून मी या मुख्यमंत्र्यांचे शतशः आभार मानतो आणि ह्या ज्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहे, आर्थिक तरतूद मान्य केलेली आहे, ते ताबडतोब त्यांनी कार्यान्वित करावं एवढीच मी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, आत्ताच तुम्ही मला एक प्रश्न विचारला, तुम्ही त्यांच्या सेनेमध्ये का गेलात? त्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण असं आहे की मी अनेक वर्षापासून OBC, भटकेविमुक्त, SBC ह्या सगळ्या समाजाचं मी काम करतो. आमची राष्ट्रीय OBC महासंघ ही संघटना आहे, ही संस्था आहे. ह्या संस्थेच्या मार्फत आम्ही काम करत असताना माझ्यासमोर महाराष्ट्रातील अनेक प्रश्न अनेक लोकांनी मांडले. मी तेच प्रश्न काही मंत्र्यांच्या समोर मांडले, काही अधिकाऱ्यांच्या समोर मांडले, परंतु त्याला काही गती मिळाली नाही. परंतु हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आम्हाला भेटले आणि त्यांनी हे प्रश्न मार्गी लावले. म्हणून मला असं वाटलं की आपण अशा जर व्यक्तीच्या पाठीमागं उभा राहिलो तर महाराष्ट्रातल्या ह्या बलुतेदार, आलुतेदार, OBC, वंचित असे जे हे घटक आहेत, सत्तेपासून दूर राहिलेले आणि सत्तेमध्ये कधीही सहभागी करून न घेतलेल्या अशा घटकांना योग्य असा न्याय मिळेल असं मला वाटलं. म्हणून मला काही लोकांनी सांगितलं की म्हणजे आमचे काशीद, सोमनाथ काशीद, योगेश केदार यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही आता ह्या पक्षामध्ये आलात, ह्या पक्षाचं थोडंसं काम केलं तर तुम्हाला ह्याच्यामधून काहीतरी संधी मिळेल, लोकांची कामं करता येतील, असं मला त्यांनी सांगितलं. माझा हा मागचा अनुभव लक्षात घेता मला असं वाटलं की आपण यांच्याबरोबर जाऊया. एकनाथरावजी शिंदे हे खरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. एक शेतात काम करणारा मुख्यमंत्री, मुख्यमंत्री असताना शेतात दारं धरतो, मुख्यमंत्री असताना शेतात जाऊन वृक्षांची लागवड करतो, ह्याची लागवड करतो, असा मुख्यमंत्री कुठला तरी मुख्यमंत्र्यांनी शेतात जाऊन काम केलेलं आजपर्यंत कोणी बघितलं का? माझ्या माहितीप्रमाणे बघितलेलं नाही, पण मी बघितलं त्यांना. म्हणून मला असं वाटलं की हा एक सर्वसामान्य जनतेचा नेता आहे, आमच्या 12 बलुतेदारांचा नेता आहे, आमच्या OBCंचा नेता आहे, इतरही जाती धर्मांचा नेता आहे. म्हणून मी त्यांच्या शिवसेनेमध्ये गेलो.
काय जबाबदारी या पदाची, काय काय जबाबदाऱ्या आहेत, कशा प्रकारे त्या पार पाडाव्या लागतात आणि येणाऱ्या काळामध्ये काय काय कार्य करण्याचं तुमचं निर्धार आहे किंवा संकल्पना आहे?
आत्ताच आता लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्यातच मला त्यांनी राज्याचं OBC बलुतेदार विभागाचं त्यांनी मला राज्याचं समन्वयक नेमलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे हा जो महाराष्ट्रामध्ये बलुतेदार, आलुतेदार, OBC, वंचित, कामगार हा जो सगळा वंचित घटक आहे, ह्या घटकांना एकत्र करून ह्या सरकारच्या पाठीमागं उभा करणं हे ह्या पदाचं काम आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, या पदाला न्याय देण्यासाठी हे जे सगळे बलुतेदार आहेत, आलुतेदार आहेत, OBC आहेत, त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भावना आहेत. आमचे कामं कुठं होत नाही, आम्हाला कुणी न्याय देत नाही, आम्हाला भेटत नाही कुणी, मंत्रालयात गेलो तर कुणी भेटत नाही, आमच्या कामाला दिरंगाई होते. माझ्याकडेच आता अनेक प्रश्न लोकांचे आलेले आहेत, OBCमधल्या लोकांचे, बार्शीचे आहेत, नांदेडचे आहेत, उस्मानाबादचे आहेत, नाशिकचे आहेत, अशा अनेक ठिकाणून माझ्याकडे प्रश्न आलेले आहेत. आता हे काम मला आत्ताच मागच्या एक आठवड्यामध्ये मिळालेलं आहे. हे काम मला आता मिळाल्यामुळे आता मी ह्या सगळ्या कामांची जंत्री एकत्र करून मी ही सगळी मुख्यमंत्र्यांचे सचिव किंवा इतर संबंधित विभागाचे सचिव किंवा मंत्री त्यांच्यासमोर मांडून ह्या सर्वसामान्य जनतेच्या, बलुतेदारांच्या, आलुतेदारांच्या, वंचितांच्या, भटक्या विमुक्तांच्या ह्या प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
जसं की आपण बघितलं की लोकसभेचे इलेक्शन आलेले आहेत, त्यामुळे असं बोललं जातं की सत्ताधारी हे खैरात वाटत असतं, म्हणजे काय म्हणतात त्याला,
ज्याला पाहिजे ते द्या आणि आपल्याकडं करून घ्या.
हां हां म्हणजे निवडणुकीमध्ये एक तो एक काय स्टंट मानला जातो की हे उद्घाटन करा, तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल, आश्वासनाची खैरात ज्याला आपण म्हणतो ती दिली जाते. तर मुख्यमंत्र्यांकडून तुम्हाला आश्वासनाची खैरात दिली जाते का असं तुम्हाला नाही वाटत का?
बघा, प्रत्यक्षात अनुभव तुम्हाला मी 12 तारखेचा सांगितला, आमच्या मागण्यांचा सांगितला. 12 फेब्रुवारीला आमची त्यांच्याबरोबर मीटिंग झाली आणि 22 फेब्रुवारीला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमच्या त्या मान्य केल्या. ह्याला म्हणजे त्यांनी नुसतंच आश्वासन दिलं असतं, हो मी करतो, मी बघतो, मी पाहतो असं त्यांनी म्हटलं असतं आणि अधिवेशनामध्ये त्यांनी काहीच केलं नसतं, बजेट अलोकेशन केलं नसतं, तर मी म्हटलं असतं की बाबा तुमचं म्हणणं मी खरं आहे असं म्हटलं असतं. परंतु आम्हाला आलेला अनुभव जो आहे तो असा अनुभव आहे तेव्हा आम्ही मांडलं आणि त्यांनी मान्य केलं आणि त्याला आर्थिक तरतुदी करून टाकली. आता ह्याला आश्वासन कसं, ह्याला खैरात कसं म्हणता येईल? ही खैरात नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती सांभाळणारे, वस्तुस्थिती पाहणारे आणि वस्तुस्थितीला धरून निर्णय घेणारे हे एकनाथरावजी शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर जात आहोत.
तो आत्ताचा सगळ्यात मोठा प्रश्न जो आपण पूर्ण महाराष्ट्रात बघतोय तो म्हणजे मराठा आरक्षण OBCमधून देण्याचा जे काही काम सुरू आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, त्याबद्दल काय सांगाल? कारण आता आपण योगेश केदार यांचंसुद्धा नाव घेतलं, त्यांचीसुद्धा तशाच प्रकारे गेले अनेक महिने किंवा वर्ष त्यांची तीच मागणी आहे, त्यासाठी त्यांनी आंदोलनं पण केले. मग OBCमधून मराठ्यांचं आंदोलन देण्याबाबत आपली काय भूमिका आहे?
सांगतो मी तुम्हाला माझी भूमिका मांडण्याच्या अगोदर की 12 तारखेच्या 12 फेब्रुवारीच्या मीटिंगमध्ये आम्ही हाही प्रश्न उपस्थित केला होता. काही आमच्या मंडळींनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये हाही प्रश्न उपस्थित केला होता. परंतु त्याच्यावरती एकनाथराव शिंदेंनी सडेतोडपणे अत्यंत स्पष्ट भाषेमध्ये सांगितलं की ओबीसीच्या किंवा इतर समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. ह्या तर मागण्या तुमच्या मान्य केलेल्याच आहेत, परंतु ही पण मागणी तुमची मान्य आहे. म्हणून त्यांनी जे विशेष अधिवेशन घेतलं त्या विशेष अधिवेशनामध्ये ओबीसीमधून ह्या मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही, त्यांना स्वतंत्रपणे 10% आरक्षण त्यांना दिलेलं आहे. आणि ते त्यांनी दिलेलं असल्यामुळे ओबीसीतून आरक्षण देण्याचा न देण्याचा आणि त्याच्यावर चर्चा करण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही. आता माझ्याबरोबर जे काही मराठा समाजाची मंडळी आहेत, काही SC समाजाची मंडळी आहेत, काही ST समाजाची मंडळी आहेत, आमचे 12 बलुतेदार आहेत, OBC आहेत आणि भटके विमुक्त आहेत, आदिवासी आहेत. मग आता हा सगळा समाज माझ्याबरोबर असतो. पण आमचं म्हणणं हेच आहे की पहिल्यांदा सुरुवातीला अनेक वर्षापूर्वी रामदास आठवले म्हणले होते की मराठ्यांना आरक्षण द्या आणि ते देत असताना इतर समाजाच्या आरक्षणाला तुम्ही कुठेही धक्का लावू नका. तीच आज ही भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे, तीच आज भूमिका फडणवीसांची आहे, तीच आज भूमिका अजित पवारांची आहे. ह्या सगळ्या भूमिका ज्या आहेत मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता 10% आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आता ह्या विषयावरती काही आपण जास्ती बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही.
आत्ता सध्या आपण बघतो की OBC आणि मराठा यांचा खूप संघर्ष सुरू आहे. एकमेकांवर अनेक प्रकारे ते रोष ओढून घेतला जात आहे किंवा एकमेकांशी ते वादविवाद सुरू आहे. खूप म्हणजे विचित्र प्रकारे OBC आणि मराठा बांधवांचं एक वैर निर्माण झाल्यासारखं झालेलं आहे. तर त्याच्यामुळं असं परिस्थिती असताना तुमची काय भूमिका आहे, तुम्ही कशा प्रकारे काम कराल?
हा प्रश्न तुमचा नेमका जो आहे तो अत्यंत रास्त आणि बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की समाजामध्ये शंकेचं वातावरण निर्माण केलं गेलेलं आहे. एकामेकामध्ये एकामेकाची मतं मनं कलुषित करण्याचं काम केलं गेलेलं आहे. हे कुठल्या पातळीवरती झालं आहे? खालच्या पातळीवर झालं आहे, मधल्या पातळीवर झालं आहे का एकदम हाय लेवलला झालेलं आहे, ह्याचं हे आपण सगळे जाणता. आता OBC बरोबर OBCचा एखादा मनुष्य ओळखीचा चालला आणि एखादा तिकडे मराठा असेल तर त्याला वाटतं अरे हा OBC चालला आहे, किंवा इकडून तिकडून मराठा चालला असेल इकडून OBCचा मनुष्य चालला असेल त्याला वाटतं अरे हा मराठा आमच्या मराठा चाललेला आहे. अशी जी द्वेष पसरवण्याची भावना जी चाललेली आहे समाजामध्ये ती अत्यंत चुकीची आहे. मराठा समाजाने आग्रह धरू नये की आम्हाला OBCतूनच आरक्षण द्यावं आणि OBC समाजानेही असं लक्षात घेतलं पाहिजे की मराठा समाजामध्ये काय गोरगरीब माणसं आहेत. इवन EWSचं आरक्षण सुरू केलेलं आहे, त्याच्यामध्ये ब्राह्मण असो किंवा इतर जातीचे लोकं असोत यांनाही इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास आहे त्यांना EWSमधून आरक्षण दिलं गेलेलं आहे. आता जास्तीचं आरक्षण मराठा समाजाला जे आता आरक्षण दिलेलं आहे 10%, तेही आता त्याच पद्धतीचं आहे, त्यांना सेपरेट आरक्षण दिलेलं आहे. EWS सोडून त्यांना 10% वेगळं आरक्षण दिलेलं असल्यामुळे मला वाटतं आता जो समाज आरक्षणापासून वंचित राहिलेला आणि ज्यांना आरक्षणाची गरज आहे तो असं म्हणणार नाही की हा OBC आहे आणि ह्यांचं आरक्षण आम्हाला द्या, किंवा मराठा समाजातली काही वंचित लोकं आहेत आरक्षणापासून वंचित राहिली ते असं म्हणणार नाहीत की आम्हाला हट्टच करणार नाहीत की आम्हाला OBCमधूनच आरक्षण द्या, असं काही होणार नाही. आणि हे गव्हर्मेंट किंवा हे आपलं जे शासन आहे, शिंदे सरकार आहे, फडणवीस सरकार आहे किंवा आपले पवारसाहेब आहेत, हेही मंडळी असं कधी होऊ देणार नाहीत. म्हणून यापुढे सामाजिक कार्यकर्त्यांचं आणि पॉलिटिकल सोडून द्या, पण सामाजिक कार्यकर्त्यांचं काम असं आहे की समाजामध्ये कुठेही दोष पसरू नये, दुही पसरू नये, एकामेकाबद्दल द्वेष निर्माण होऊ नये, ही आणि चांगली भावना एकामेकांच्यामध्ये जशी पूर्वीपासून आत्तापर्यंत होती, जसं शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये रयतेचं राज्य चाललेलं होतं, तसंच आता एकनाथराव शिंदेंच्या नेतृत्वाखाली रयतेचं राज्य चालावं.
शिवसेना ठाकरे गटाकडून वारंवार वारंवार एकनाथ शिंदे गटांचा उद्धार केला जातो, त्यांना चिडवलं जातं, त्यांना बोललं जातं, 40 खोके माजलेत बोके, असं नाही का, खोक्याचं राजकारण असं वारंवार वारंवार बोललं जातं. तर या प्रकाराकडं तुम्ही कसं बघता?
आता काय झालेलं आहे की हा जो प्रकार घडलेला आहे आणि समाजासमोर येतो आहे नाही येतो हा वेगळा मुद्दा आहे आणि ह्याचा माझा जास्ती अभ्यास नसल्यामुळे, ह्याच्यामध्ये मी जास्ती गेलेलो नसल्यामुळे मला ह्याच्यावरती काही जास्ती बोलता येणार नाही. म्हणून हा प्रश्न सध्या तरी ह्या प्रश्नावरती मी माझं भाष्य करू इच्छित नाही.